नमस्कार मित्रांनो, मी आलो आता वॉकिंग करायला. आता आमची म्युन्सिपाल्टी शाळा, तिथे मी शाळा शिकलो तिकडे. आता बघा, हा माझा मित्र आहे अण्णा. हा अण्णा रोज सकाळी 6 वाजता येतो ते 9 वाजेपर्यंत हार्ड Workout करतो.
Come on, Anna.
त्याचं जवळजवळ 110 वजन होतं त्याचं. आता जवळजवळ तो झाला आहे 60-65चा. खूप चांगल्या प्रकारे वर्कआउट करतो. त्याला बघून मला खरंच इन्स्पायरेशन येते आणि त्याच्यामुळेच मी खरंच बोलतो, त्यासोबत मी व्यायाम करतो. आणि बघा, आता मी वॉकिंग करताना बघा, ही लहान मुलगी आहे. एवढा पाऊस पडला, चिखल जातात, ती झोका खेळते. आणि बघा, एक काका आहेत बघा, हे गुजराती काका आहेत. एवढा जबरदस्त वॉकिंग करतात ना, एवढ्या स्पीडमध्ये चालतात ना की बस आपल्याला पण हळू. आणि बघा, हे जवळजवळ 94 एजचे आजोबा आहेत. ते पण चांगल्या प्रकारे वर्कआउट करतात. आणि बघा, इकडे मी गावाला कसं असतं माहिती आहे का, ते नाही का आपण दाऱ्या मोडतो काहीतरी शेतामध्ये, माहिती आहे ना, त्याप्रमाणे बघा इकडे मी BMCला अर्ज वगैरे करून ना इकडे बघा एक नळ घेतला आहे मी इकडे. अरे बाबा, हा मुल्लाजी काय करतो आहे, तर पूर्ण नळच पॅक केला आहे. झाडांना पाणी कसं भेटणार? त्याला सांगतोय मी आता, हे बाबा काढते, तर त्याने लगेच काढलं ते. त्यानंतर बघा आता परत पाणी सुरुवात झालं. ते कसं प्रत्येक झाडाला पाणी मिळतं त्याप्रमाणे मी तसं ते करून ठेवलं. ते सगळीकडं दारं वगैरे नाही का ते मोडताना एक छोटासा प्रयत्न केला जेणेकरून सगळ्या झाडांना पाणी मिळेल व्यवस्थितपणे. तर बघा, या अशा प्रकारे मी सगळीकडे केले ते. जेवढं होईल तेवढं केलं आहे. आपण काय एवढं काय, मी काय मुळात काय शेतकरी नाही आहे. हां, आणि जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न. आता इथे पोचत नाही ते बघूया, याची काहीतरी व्यवस्था करूया. का पोचत नाही, का पाणी इथेच थांबले ते पुढंपर्यंत कसं जाईल त्याची काहीतरी आपण प्रक्रिया करूया, त्याची योजना करूया. चला मग, कसं वाटलं तुम्हाला हे सिंचन पद्धत, काय बोलतात ते दारी पद्धत, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता बघा, मी आता निघालो वॉकिंग करून. हे बघा, एक आमच्या इकडे एक म्हातारी आहे, ती मोबाईल वगैरे विकते, तिचं हे औषध आहे. तिला बीपीचा खूप त्रास आहे, डायबिटीज आहे. तर ती माझ्याकडे नेहमी याचनेच्या दृष्टीने बघत असते की बेटा मेरा बच्चा मेरे को देखता नहीं, कोई खाने को देता नहीं. तर माझ्याकडून जेवढी यथाशक्ती होईल तेवढी ताकद त्यांना मी खायला प्यायला देत असतो. किंवा तिला ही बघा ही म्हातारी, तिला नाश्ता देतो, कधी इडली देतो, कधी काय ना काय देत असतो. आणि बघा हे औषध चलो अभी ठीक है ना अभी?
राधे बहुत माता जी जिला लहर करे।
अरे तुमको बार बार बीपी क्यों होता है, लेकिन वो प्रॉब्लम क्या है तुम्हारे बीपी का?
क्या मालूम मेरे को, कितना वक्त मैं डीपी में पाती हूँ, लेकिन वो गोली खाने का, दूसरा गोली लेने का नहीं। और दूसरा गोली में इधर पीछे ना आया था तो लिया तो मेरे को बहुत पेट में दुखा। 150 रुपया किधर लागे, काय को खाती है, काय को खाती है, हे भगवान।
आपण हे तुम्ही आता घरी आलो, आंघोळ वगैरे केली, देवाला प्रार्थना वगैरे केली नेहमीप्रमाणे. हां, सर्वप्रथम आंघोळ केल्याबरोबर मी काही नाही, फक्त देवाकडे जातो पहिला मी. देव आहे म्हणून आपण आहे. देवाचे मंत्र वगैरे जाप केल्यानंतर देवाला प्रार्थना केली की देवा सर्वांना सुखी ठेव, माझ्या पण कुटुंबाला ठेव. आपण जेव्हा दुसऱ्यासाठी मागतो तेव्हा देव आपोआप आपल्याला देतो. त्यामुळे आपल्या स्वतःसाठी काहीच मागायचं नाही. देवावर तो अंतर्यामी आहे, देव परमात्मा आहे, सगळं आपल्या मनातलं ओळखतो. त्यानंतर बघूया आता माझ्या घरामध्ये काय चाललं आहे काय नाही. आता बघा, हा माझी बायको आणि माझा छोटू काय करतोय, काय वॉलच्या शेंगा सोलतोय वाटतं. बघा कशा प्रकारे सोलतात. त्याला शाळेला सुट्टी आहे वाटतं. स्माईल बघा त्याची. तर कसं वाटलं माझा छोटासा व्लॉग? आवडलं तुम्हाला सांगत जावं, कारण की तुमच्या सांगण्यामुळेच मला प्रेरणा मिळते. कारण की माझा नवीन ब्लॉग असल्यामुळे ना मी तुम्हाला हेल्प मागतोय, ती मदत करा. आणि बघा ही छोटी माझी मुलगी.
छोट्या छोट्या गोष्टीवर रुसणारी. आता मी कुठं कुठे बघायचं मला सांगा ना. कामाला जायचं, घरातलं बघायचं, त्यांच्या शाळेचं बघायचं, कुठे कुठे बघायचं. बघ कशी बसली, तिला एक गुदगुल्या करतो तरी तिला गुदगुल्या होत नाही, रुसून बसले. आता तिला घेतलं मी, उचललं, आता मांडीवर ठेवलं मी. मग तरी पण बघ कशी माझ्या भावा एवढी लहान होती त्यावेळी माझ्या मांडीमध्ये मावायची, आता मावत पण नाही. तिला सांगतोय मी इडली आणली आहे, नाश्ता आणला आहे, सगळ्या प्रकारचा आपण आता आपण नाश्ता करूया, उठ तर उठत नाही. थोडं ते माझी मोठी मुलगी लगेच बोलते, पप्पा तिला लाड करता, मला का लाड करत नाही तुम्ही? तर मी बोललो परी बघा कशी बाजूला रुसून बसली. म्हणतात ना, बापाची कड लेकीकडं, लेकीची कड बापाकडं, ही अशी गत आहे. खूप माझी लाडकी मुलगी आहे ती, रुसूबाई रुसू आहे. बघा या अशा प्रकारे मी त्यांना नाश्ता वगैरे आणला. एवढा छान नाश्ता, इडली आहे, मेंदूवडा आहे, पुरी भाजी आहे, असे 3-3 आयटम आणले सगळ्यांना. एवढा छान नाश्ता सोडून ते खात नव्हते बघा, नुसतं रडत होती आणि फुगवत होती, म्हणजे फुगून बसली होती. बघा तिला मी घास चारतो पण खातच नाही बघा ती. शेवटी तिने काय माझा घास तोंडामध्ये चारण्यात मला यश येईल बघा, नाही बोलते ती, <laughs> तोंडच उघडत नाही. तिला जबरदस्तीने तोंडामध्ये भरवलं मी तिला. आता बघा तिने खाल्ला तिने, ते तोंड बघा तिचं आता कसं. चला अशा प्रकारे मी हा छोटासा व्लॉग आहे, आवडल्यास तर कमेंट करा, सबस्क्राईब.